मित्रांनो, अशा पद्धतीने ही वार वरई आहे ना, अशा पद्धतीने आपण शेतामध्ये खोदायची असते, म्हणजे खणून घ्यायची आणि असा तिचा मूठ बांधायचा. ते कशा पद्धतीने बांधायचं बघा, हे आपण भाताचं आव्हान करतोय ना त्याच पद्धतीने. आता बघा कसं बांधलेलं आहे बघा. आता हे खोदले, हे असं खोद- खोदून काढलेलं आहे. त्यानंतर असा हे तिचा मूठ बांधायचा आहे अशा अशा पद्धतीने, अशा पद्धतीने आणि असा ठेवायचा, कसा हे असा ठेवायचा. तर तर तुम्ही पण असा आनंद घ्या शेतात येऊन अशी लावणी करण्याचा. आता आपण नारळ आणा बाबू, आणा माचीस कुठे आहे?
हाय मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का तुम्ही? पुन्हा माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण चालणार आहे तर आपल्या शेतीच्या कामासाठी सुरुवात करण्यासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर बघा. आमच्या गावाचा हा असा परिसर आहे, दिसतो कशा पद्धतीचा परिसर आहे. तर आपण जाणार आहे शेतीच्या कामासाठी. जवळच आहे आमची शेती, वरई नाचणीची शेती आहे. हे बघा, आमचं छोटस खेडेगाव आहे, छोटस खेडेगाव. या खेडेगावातून व्हिलॉग तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मनोरंजन आपल्या विविध क्षेत्रातून करत असतो. तर सर्व लोकांची लगबग चालू आहे, पूर्व तयारी चालू आहे लावणीची, म्हणजे आता सुरुवात केलेली आहे. कोणी भात लावतात तर कोणी वरई नाचणी लावतात. आमच्याकडे सर्वात प्रथम वरई नाचणीचं पीक घेतलं जातं, त्याला जास्त प्राधान्य आहे. कारण जेणेकरून वरई आम्ही का करतो तर आर्थिक हातभार त्याचा दिवाळी या सणासाठी अतिउत्तम होतो. वरई ही लवकर पिकते दीपावलीला आणि दिवाळीला आम्ही वरईचं धान्य काढतो आणि ते विक्रीसाठी नेत असतो. तर माझी बायको आणि ते सर्व शेतातली कामं करण्यासाठी पुढे गेलेले आहेत. मी थोडा ड्युटीवरती गेल्यामुळे मला थोडा वेळ लागला. कारण कसं आहे, आपण ड्युटी करून आणि ते पण काम करायचं आहे. आता मी नोकर वर्ग असल्यामुळे मला ड्युटीवरती जावं लागतं आणि ड्युटीवरून आलो का घरचे पण कुठले तरी काम आहे ते करावे लागतात. तर हे बघा, हे आमच्या इथे काही धंदा लोकांनी फार्म हाऊस बांधलेले आहेत आणि जमीन विकून टाकलेली आहे. आता त्यांना जमीन राहिल्या नाही. तर असं गोरगरीब लोकांनी करावं नाही. हातची जमीन आपण विकून टाकतो आणि नंतर आपण जे काय धान्य पिकवणार ते निघून जातं. पैसा आपल्याकडे राहत नाही. कुठल्याही परिस्थितीत पैसा हा टिकत नाही आपल्याकडे. तर पैसा जमीन विकून आणि पैसा राहील असा शक्यताच नाही. आणि नंतर आपण काय होतो, बेघर झालो. आता आमच्याकडे हा ट्रॅक्टर लावलेला आहे, तो बघा आमच्या शेतामध्ये माझ्या मिसेसने ट्रॅक्टर लावलेला आहे, दिसतच असेल तुम्हाला. तर हे बघा, हा आहे आमचा भाताचा राब आहे, म्हणजे आम्ही इकडे राब सांगतो याला, म्हणजे रोपट, रोपट सांगतो आम्ही याला, भाताचं रोपट सांगतो. तर हे बघा आमची चिल्ड्रन फॅमिली कशी जोरात काम करते. इकडे बघा, दोन माझे नातवंड आणि तिकडे माझी फॅमिली म्हणजे घरवाले, ते बघा जोरात काम करते, ते जोरात काम करते. ए छोटू, तो बघ छोटू, मी इथनं रस्त्यावरून बघतोय. हे बघा दोन नातवंड कशी काम करतात बघा. आ हे बघा दोन्ही काम करतात. हे वरे बघा किती उंच झालेले आहे, ते जवळ रोपटच नाही. आता इकडनं एक दुसरा ट्रॅक्टर आलेला आहे. तर इकडनं जायला रस्ता नाही, शेतीला एक कंपाऊंड केलेलं आहे त्यांनी. तर बघा आणि तिकडे माझी पोरगी गावातच लग्न करून दिलेली आहे, तर ती सुद्धा काहीतरी तिनं रोपटं फिरले वरायचं, ती वरे त्यासाठी ट्रॅक्टर म्हणजे लागवड करण्याचे ट्रॅक्टर, जमीन नांगरण्याचा ट्रॅक्टर आणलेला आहे. तर ते बघा ट्रॅक्टर लावून ती काम करते. हे बघा जोरात शेतीचे काम चालू झालेले आहे. लगभग लगभग माझ्या राजाची तयार झालेली आहे. आणि आता आपण आलोय आपल्या शेतीच्या माळामध्ये. हे बघा छोटस झाड बांधलेलं आहे, हा घरटा हे भाकरी खाण्यासाठी बांधलेला आहे. ती माझी पोरगी बघा, माझ्या इकडे फॅमिलीला टाटा कर, इकडे बघ, सांग माझ्या पप्पाला भरभरून चालतंय, इकडे बघ. थोडा शरम येते तिला, लाज वाटते कॅमेऱ्या समोर यायला माझ्या पोरीला. करत नाही. चला असू द्या, काही पण असू द्या. तो बघा ट्रॅक्टर लावलेला तिकडे.
तो उकळून करतोय इथे बघा, जमिनीची नांगरणी चालू आहे ट्रॅक्टर लावून. तर थोड्याच वेळात तो इकडे सुद्धा येणार आहे नांगरणी करायला करण्यासाठी. काय? हो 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 माझी मुलगी म्हणते तिचं वेगळं शेत आहे का माहिती का, ती गावात तिचा म्हणजे जे सासर आहे ते गावातच आहे, त्याच्यामुळे थोडस वरेचं धान्य पेरलेलं आहे. ती म्हणते का माझे पण पप्पा ट्रॅक्टर आणलेला आहे, तर उखळून द्या. ठीक आहे, देतो उखळून. ट्रॅक्टर दिसतो का मंडळी तुम्हाला? तो बघा तिकडे चालते बघा, लाल आणि बगळे बघा बगळे. आता आता आमचे छोटे छोटे कार्टून आहेत, ते शेतीसाठी आलेले आहेत, म्हणजे मजा करण्यासाठी. काय ते शेती लावत नाही, काही नाही लावत, पण त्यांना आनंद वाटतो इकडे शेतीसाठी. म्हणजे लावण्याचं काहीच नाही त्यांचं, पण तो आनंद त्यांचा वेगळाच असतो, दुगुणित आनंद असतो. हे बघा चंद्र फॅमिली अंगात कपडे नाही घातले, काय नाही, तसेच तसेच नातवंड माझे आलेले आहेत. हे बघा हे दोन्ही, हे बघा दाखव तुम्हाला, हे बघा हे बघा हे बघा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर त्यांना, माणसं टाटा कर, शेरा टाटा कर. आणि का आले ते माहिती तुम्हाला? इकडे बघा, हा आज आम्ही शेतीला सुरुवात करणार आहे ना, शेती लावण्यासाठी. तर हा नारळ फोडण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर नारळ खाण्यासाठी आले खास, म्हणजे छोटे छोटे काय खाणार आहे का नारळ तुम्ही? हा, मग आता फोडायचा का नारळ? फोडायचा ना? हा ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही वार वरई आहे ना, अशा पद्धतीने आपण शेतामध्ये खोदायचे असते, म्हणजे खणून घ्यायची आणि असा तिचा मूठ बांधायचा. ते कशा पद्धतीने बांधायचं बघा, हे आपण भाताचं आवण करतोय ना त्याच पद्धतीने. आता बघा कसं बांधलेलं आहे बघा. आता हे खोदले, हे असं खोद- खोदून काढलेलं आहे. त्यानंतर असा हे तिचा मूठ बांधायचा आहे अशा- अशा पद्धतीने, अशा पद्धतीने, आणि असा ठेवायचा कसा
हे असा ठेवायचा. तर तुम्ही पण असा आनंद घ्या शेतात येऊन अशी लावणी करण्याचा. आता आपण नारळ आणा बाबू, आणा. माचीस कुठे आहे? माचीस माचीस कुठे आहे? आता शेताची सुरुवात आहे तर नारळ हा फोडलाच पाहिजे नियमाप्रमाणे, कारण नारळ का फोडतात याचं पण वैशिष्ट्य सांगतो. आज ह्या रोपट्यामध्ये आपण खोदत असताना कधी बिंचू काटा वगैरे आपल्याला असा हात घालतो आपण ह्या आव्हाना आव्हानामध्ये, तर तो विंचू काटा चावू नये म्हणून हा नारळ आपण फोडायचा. कामची लावणी ही कुठल्याही दगा फटका कुठला सर्पदोष न होता व्यवस्थित झाली पाहिजे. हे आपण देवाकडे विनंती करायची, मागणी करायची आणि आपण शेतीसाठी सुरुवात करायची, जेणेकरून आपली शेतीची लागवड ही सुरळीत होईल. हा याच्या मागचा उद्देश आहे. चला मंडळी, आता नारळ फोडायचा कार्यक्रम आपण करूया. तर अशा पद्धतीने आपण आता नारळ फोडून लावणीसाठी सुरुवात करणार.
अर्धा ठेवले.
ही माझी नातू जाम हसते, तिला बघा जरा एकदा, अंगात कपडे ठेवत नाही ती. आणि मच्छर चावता इथं तर ती बिंदास शेतात अशीच हुंदळत राहते. सामान पण आणते दुकानावर जाऊन, आणि नारळ फळ वगैरे सगळं जाऊन घेऊन येते. तर अशा पद्धतीने आहे. तर आपण पहिले छान मूठ खोदून घेतलेला आहे, याची आता पूजा करूया. या अगरबत्ती लावूया आणि हा नारळ फळ आपण देवाच्या नामस्मरण करून फोडूया. हे देवा परमेश्वरा, लागवड आमची सुखरूप झाली पाहिजे, कुठलाही दगा फटका न झाला पाहिजे. आणि हा आम्ही तुम्हाला नारळ फळ देतोय, तर त्याचं समाधान करून आमचं लावणी ही सुखरूप झाली पाहिजे, हीच तुझ्याकडे अपेक्षा.
पहिला प्रसाद हा चिलकऱ्याच्या हातात देऊया. आपले जे छोटे छोटे बछडे आहेत ते घे. नंतर आपण पण प्रसाद ग्रहण करूया. प्रसादाचा स्वाद घेऊया. चला, ठीक आहे, सुरुवात झाली.
पाण्याची बाटली ना मला, पाण्याची बाटली ना फोडला ना.
टेस्टी लागतो ना. हा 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 आमचा रोप आहे, मग आता ती सुरुवात झाली. तर मित्रांनो, अशी तुम्ही शेती करा, केवळ नोकरीवरती अवलंबून राहू नका, नाहीतर आपली शेती ही संपुष्टात येईल. आणि प्रत्येक जणांनी शेती करायची नाही म्हटलं तर उद्या शेती कोणी करणार नाही. तांदूळ आता पन्नास पंचावन्न रुपयाचे किलोच्या घरामध्ये गेलेले आहे, ते जरूर बाहेर देशातून मागून आपल्याला शेती जर केली नाही तर शंभर रुपये किलो होते. जशी पाकिस्तानची जी आता स्थिती झालेली आहे त्या पद्धतीने ही स्थिती भारताची होईल. तर मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, घराघरात उत्स्फूर्त साथ द्या. शेतीचा हा व्यवसाय आहे, शेतीपूरक व्यवसाय, तो तुम्ही टिकून ठेवा, जेणेकरून शेतीचा हा आनंद होतो. ती बघा माझी बायको शेतीचं काम करू आहे, पण मला भांडते ती, पक्की भांडते. काय म्हणते? हा, तुम्ही शेतीच्या कामावर लक्ष देत नाही. ही बाय कार्टून. आता नारळ खायचा आनंद लुटत आहे. टाटा कर, टाटा कर. अंगात कपडे पण नाही ठेवतच नाही.